आम्हाला नितीन सावंतच्या त्या कार्यकर्त्यांनी असं बोलवून नेलं का चला बायानो, तुम्हाला आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू आणि तुम्ही मिटिंगला चला. महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प- प्रवेश करू, हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेला नाही. आणि तेवढे
परंतु नितीन दादा कुठेतरी आमच्या समाजावरती अनेक वेळा प्रसंगाला धावून येत असताना नितीन दादाचं कुठेतरी खच्चीकरण करण्यासाठी विरोधकाचं षडयंत्र आहे.
विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, त्याप्रमाणे आता कर्जत तालुक्यातील राजकारणाला उतरती कळा लागत असल्याचं चित्र आहे. एखाद्यावर ठेवायला बोट नाही म्हटल्यावर त्याची राजकीय प्रतिमा बिघडवण्यासाठी महिलांचा आधार घेतल्याच्या घटनेने कर्जतमधील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. रविवारी कर्जत शिवालय येथे कर्जत तालुक्यातील सगळ्यात मोठी आदिवासी वाडी असलेल्या ताडवाडीमधील महिलांनी shivsena ठाकरे गटात पक्षप्रवेश केला होता. तर दुसऱ्या दिवशी यातील काही महिलांचा एक व्हिडिओ shivsena शिंदे गटाकडून व्हायरल करण्यात आला. यात shivsena ठाकरे गटाचे nitin sawant यांनी आम्हाला दीड लाख रुपये खात्यात येतील सांगून आमचा पक्षप्रवेश करून घेतल्याचं एक महिला सांगत होती.
नमस्कार, माझे नाव विमल गोविंद आगिवले, ताडवाडीची सदस्य. आम्हाला नितीन सावंतच्या त्या कार्यकर्त्यांनी असं बोलवून नेलं का चला बायानो, तुम्हाला आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू आणि तुम्ही मिटिंगला चला. तर बाया सगळ्या झाडून निघाल्या आणि तिथं गेलो तर ते पर पक्ष प्रवेश केलंय. आणि
मात्र खोटं खूप काळ टिकत नाही या वाक्याप्रमाणे यातील सत्य ताडवाडीच्या महिलांनीच समोर आणलं आहे. आम्ही रविवारी nitin sawant यांच्याकडे गेलो आणि स्वेच्छेने पक्षप्रवेश केला, मात्र त्यांनी आम्हाला कोणतेही पैशाचं आमिष दिलं नाही, कुठलेही पैसे देतो असं म्हटलं नाही. तर दुसऱ्या दिवशी आम्हाला आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे गणपतीच्या पाया पडायला बोलवलं होतं. आमचं तिथे आदिवासी नृत्याचं सादरीकरण देखील होतं, त्यामुळे आम्ही सर्व महिला गेलो. मात्र तिथे आमच्यापैकी एका महिलेचा व्हिडिओ काढला, तो व्हिडिओ व्हायरल झाला. मात्र नितीन दादा सच्चा माणूस आहे, त्याने आम्हाला फसवलं नाही. पण त्या व्हिडिओबद्दल बोलणं महिलांनी वाद नको म्हणून टाळलं असलं तरी कर्जत तालुक्यातील राजकारण कुठं चाललंय याबद्दल खरंच त्या पक्षाच्या प्रमुखांनी आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचं समोर आलंय.
माझा एक शब्द त्यांनी फालतू काढला आणि एक शब्द त्या त्याच टाकला तर मी तुम्हाला सांगू शकत ना काय. हे बघा, आम्ही मिटिंगला गेलेलो, गाड्या पाठवल्या म्हणून आम्ही मिटिंगला गेलो. हे बघा, कोणत्याही पक्षात नितीन दादांनी बोलवलं त्याच्या मिटिंगला आम्ही काल गेलो, परवास केला, परवाच्या दिवशी, हा परवाच्या दिवशी गेला, पण तिथं पैशाचा काही त्यांनी घोळ केला नाही. काय बचत गटासाठी महिलांना महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प- प्रवेश करू, हे अ, नितीन दा- दादाच्या तोंडातून पण गेला नाही. आणि तेवढे कार्यकर्ते होते, तेवढ्या साठ सत्तर महिला होत्या आणि बाजूच्या होत्या कमी तर कमी वीस म्हणजे ऐंशी नव्वद बाय- महिला होत्या, त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं. पण हे चुकून झालंय, चुकून झालं म्हणजे असं झालं. बाकीच्या बाकीच्या ज्या बाया आता इथं यांच्या आमदारांच्या घरी गेले गणपतीच्या पाया पडण्यासाठी, त्यांनी गाड्या पाठवल्या म्हणून गेलो आणि तिथं पाया पड तिथं महिलांची भरपूर महिला नाचण्यासाठी गेलेल्या, ब- चुकून बायांच्या तोंडातून गेलं, पण ते माझ्या माझ्या ना कळताना त्यांनी माझ्या आवाजाने ते माझंच नाव सांगितलं की मला सांगितलं दीड लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही, कार्यकर्त्यांच्या पण डो- तोंडातून गेलं नाही. पण आमच्याकडून कस कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं, आता सांगलं तर अजून वाढल, हे लक्षात ठेवा. अजून मी सांगायला निघते उचित आहे, पण ते आम्हाला नाही भांडणं लावायचे, आपल्याच झाले ना तेवढीच बस करा.
दरम्यान nitin sawant यांचा कर्जत मतदारसंघात नावलौकिक वाढत चाललाय. जनतेमध्ये ते प्रसिद्ध होत आहेत. युवा पिढीच नव्हे तर मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला nitin sawant हे व्यक्तिमत्व माहीत आहे. राजकारणात लीन असलेल्या nitin sawant यांच्यावर बोट ठेवायला विरोधकांना जागा नाही. त्यामुळे आता दम नसलेले षडयंत्र रचण्याचे उपद्व्याप विरोधक करत असल्याचे म्हणत आदिवासी संघटनेचे जैतू पारधी यांनी विरोधकांना सुनावलं आहे.
हो, साहजिकच आहे, जो आमच्या समाजाला कोणी येतो आणि कोणी उचलून घेतो. आमचा समाज हा भोळा बाबडा आहे, परंतु नितीनदादा सावंत हा एकमेव कर्जत तालुक्याचा जाणकार उमेदवार आहे आणि आमचा समाजाला पूर्ण नितीनदादा सावंत याला पूर्णपणे पाठिंबा आहे. परंतु नितीनदादा कुठेतरी आमच्या समाजावरती अनेक वेळा प्रसंगाला धावून येत असताना नितीनदादा दादाचं कुठेतरी खच्चीकरण करण्यासाठी विरोधकाचं षडयंत्र आहे.